साप पाहिला की अनेकांच्या काळजाचा ठोका चुकतो. मग तो अचानक चावला तर काय? समाजामध्ये अनेक समज गैरसमज आहेत. विषारी साप चावल्यानंतर वेळेत उपचार न मिळाल्यास त्या व्यक्तीचा जागीच मृत्यू होण्याची शक्यता असते. अशातच घटना घडल्यानंतर काय करावे व काय करू नये या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. प्रामुख्याने पावसाळ्यामध्ये सर्पदंशाचे प्रमाण अधिक असते व शेतकऱ्यांना याचा मोठा धोका असतो. याच विषयावर माहिती देत आहेत गेली 30 वर्षापासून हजारो रुग्णांवर यशस्वी उपचार केलेले जागतिक आरोग्य संघटनेचे सदस्य, शून्य सर्पदंश मृत्यू अभियानाचे प्रमुख फिजिशियन, सर्पदंश व विषबाधा तज्ज्ञ डॉक्टर सदानंद राऊत.
जगामध्ये दरवर्षी 50 ते 52 लाख लोकांना सर्पदंश होतो. त्यातील जवळजवळ 80,000 ते 1.5 लाख लोकांचा मृत्यू होतो आणि 4 लाखपेक्षा जास्त लोकांना कायमचं मानसिक किंवा शारीरिक अपंगत्व येतं. मुख्यत्वे सर्पदंश हा भारत म्हणजे आशिया आणि आफ्रिका खंडामध्ये होतो. त्यातल्या त्यात भारतामध्ये सर्पदंशाचं प्रमाण जास्त आहे. जवळजवळ 15 ते 20 लाख लोकांना दरवर्षी भारतामध्ये सर्पदंश होतो. त्यातील 60,000 लोक दरवर्षी सर्पदंशामुळं मृत्युमुखी पडत असावेत आणि ही आकडेवारी जी आहे ती याच्यापेक्षा खूप जास्त असण्याची शक्यता आहे, कारण फक्त सर्पदंश झालेल्या 10% लोकांचीच प्रत्यक्षात नोंद होते असा एक अंदाज आहे. जगामध्ये जवळजवळ 3000 प्रकारच्या सापांच्या प्रजाती आहेत. भारतामध्ये 270 प्रकारचे साप आढळून येतात. त्यातील बहुतांश साप हे बिनविषारी आहेत, काही निमविषारी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे ज्याला बिग फोर्स म्हटलं जातं वैद्यकीय भाषेमध्ये ते साप अतिविषारी आहेत. त्यामध्ये नाग, मण्यार, घोणस आणि फुरसं या सापांची गणना होते. त्यांचं दोन प्रकारामध्ये वर्गीकरण करण्यात येतं. नाग आणि मण्यार यांना न्यूरोटॉक्सिक म्हणजे मेंदूवर दुष्परिणाम करणारे साप असं म्हटलं जातं. घोणस आणि फुरसं यांना व्हॅस्क्युलोटॉक्सिक किंवा हिमॅटोटॉक्सिक साप असं म्हटलं जातं, कारण त्यांच्या विषाचा दुष्परिणाम ह्या रक्ताभिसरण संस्थेवर म्हणजे रक्त गोठण्याच्या प्रक्रियेवर होत असतो. नाग आणि मण्यार चावल्यानंतर त्याची लक्षणं काही मिनिटांमध्ये, काही तासामध्ये येऊ शकतात. विशेषतः नागाने जर दंश केला तर दंशाच्या ठिकाणी खूप तीव्र वेदना होतात आणि सूज येते, फोड पण येतात. नाग चावल्या चावल्या रुग्णाला हृदयविकाराचा झटका येऊ शकतो, त्याचा रक्तदाब वाढतो, नाडीचे ठोके अनियमित होतात आणि रुग्णाचा काही सेकंदापासून तर काही मिनिटापर्यंत, 2-2.5 तासापर्यंत अचानक मृत्यूसुद्धा होऊ शकतो. नागाच्या दंशानंतर सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे त्याच्या विषाचा मेंदूवर दुष्परिणाम झाल्यानंतर रुग्णाला डोळे उघडण्यासाठी त्रास होतो, त्याच्या भुवया जड पडतात, त्याचं बोलणं तोत्र होतं, त्याची जीभ जड पडते आणि त्याला थुंकी गिळता येत नाही. थुंकी न गिळता आल्यामुळं त्याची थुंकी त्याच्या श्वासनलिकेच्या तोंडाशी अडकून पडते आणि रुग्णाला श्वास घ्यायला त्रास होतो. त्याचा आवाजही बदलतो. हळूहळू त्याचे जे श्वासाचे स्नायू आहेत त्यांना पॅरालिसिस होतो आणि रुग्णाला श्वास घेता येत नाही आणि रुग्णाचा गुदमरून मृत्यू होतो. आणि ही सगळी लक्षणं नागाने दंश केल्यानंतर काही मिनिटापासून 2 ते 2.5 तासात येतात. मण्यारसुद्धा मज्जासंस्थेवर दुष्परिणाम करतो, परंतु मण्यार जो आहे तो रात्रीच्या वेळी चावतो. सर्वसाधारणपणे रात्री 12 ते पहाटे 5 या वेळेत मण्यारचे दंश जास्त होतात. ग्रामीण भागामध्ये शेतकरी जमिनीवर झोपतो, कॉटचा वापर करत नाही आणि मच्छरदाणी लावत नाही. रात्रीच्या वेळी मण्यार हा या जातीचा साप भक्ष्याच्या शोधात रात्रीच्या वेळी घरात प्रवेश करतो आणि चुकून तो अंगाखाली आल्यामुळे झोपलेल्या व्यक्तीस चावतो. परंतु मण्यारचे दात हे अतिशय छोटे असतात, त्याचे 20 दंत आहेत ते अतिशय छोटे असतात, त्यामुळे मण्यार चावलेलं कळत नाही आणि त्याची लक्षणंही उशिरा येतात. नाग चावल्यानंतरची लक्षणं काही मिनिटात येतात, परंतु मण्यार चावल्यानंतरची लक्षणं 4 ते 6 तासानंतर येतात. सुरुवातीला रुग्णाच्या पोटात दुखायला लागतं, उलटी होते, त्याला दरदरून घाम फुटतो आणि हळूहळू त्याला मग त्याच्या भुवया जड पडतात, त्याचं बोलणं तोत्र होतं, त्याला थुंकी गिळता येत नाही आणि हळूहळू त्याला श्वास घ्यायला त्रास होतो. त्याच्या रक्तातील ऑक्सिजनचं प्रमाण झाल्यामुळे रुग्णाला फिट्स येतात आणि रुग्ण बेशुद्ध होऊन सूर्योदय होईपर्यंत रुग्णाचा मृत्यू देखील होऊ शकतो. बऱ्याचदा मण्यारचे रुग्ण हे झोपेमध्ये कपड्यात बेशुद्ध अवस्थेत सापडतात. मण्यार चावल्याची कुठल्याही त्यांच्याकडं हिस्ट्रीसुद्धा उपलब्ध नसते. अशावेळी सर्पदंश प्रवण क्षेत्रामध्ये डॉक्टरांनी जर सकाळच्या वेळी एखादा पेशंट बेशुद्ध अवस्थेत आणला असेल, त्याला उलट्या होत असतील, तर त्याला मण्यारचा दंश झाल्याची लक्षणं असू शकतात. त्या दृष्टीनं त्याची हिस्ट्री घेणं आणि मग योग्य ते उपचार करणं हे फार महत्त्वाचं आहे. या उलट घोणस आणि फुरसं या दोन विषारी सापांचं आहे, त्यांची लक्षणं थोडीशी वेगळी असतात. घोणस चावल्यानंतर चावलेल्या ठिकाणापासून खूप तीव्र वेदना व्हायला सुरुवात होते आणि तो भाग काही मिनिटात काही तासात खूप सुजतो. जर पायाच्या अंगठ्याला घोणसने दंश केला असेल तर सूज काही तासात गुडघ्यापर्यंत, मांडीपर्यंत आणि संपूर्ण अंगावर पण पोहोचते. त्या ठिकाणी हळूहळू फोड येतात आणि तो भाग पूर्णपणे सडतो आणि निकामी होऊन जातो. घोणस चावल्यानंतर रुग्णाच्या नाडीचे ठोके अनियमित होतात. कधीकधी हृदय विकाराचा झटका पण तीव्रतेचा रुग्णाला येऊ शकतो. त्याच्यानंतर रुग्ण रक्त गोठण्याची जी प्रक्रिया आहे ती लांबते. सर्वसाधारणपणे नॉर्मल व्यक्तीला जर ब्लेडने कापलं किंवा पायाला ठेच लागली तर त्या व्यक्तीचं रक्त हे 3 ते 5 मिनिटात गोठतं, परंतु घोणस आणि फुरसं चावल्यानंतर ही गोठण्याची प्रक्रिया तासभर 2 तास होत नाही आणि त्यामुळं रुग्णाच्या हिरड्यांमधून रक्त येतं, नाका तोंडातनं रक्त येतं, डोळ्यात रक्तस्राव होतो, रक्ताच्या उलट्या होतात, लघवीतनं रक्तस्राव होतो, त्याच्या संडासवाटे रक्त जातं आणि क्वचित प्रसंगी त्याच्या पोटामध्ये किंवा मेंदूसुद्धा रक्तस्राव होतो. मेंदूचा रक्तस्राव झाला तर रुग्ण पूर्णपणे बेशुद्ध होतो, त्याला पॅरालिसिसचा झटका पण येतो. तर अशी घोणस आणि फुरसं चावल्यानंतर अतिशय गंभीर लक्षणं आहेत.
माझे नाव आनंदराव नामदेव मोरे. मला काढत गुरांना धारा काढ्या आणि वैरण काढत असताना वैरण काढायला गेलो तर मला घोणस ह्या अशा मोठ्या सापाने चावा घेतला. पुढे बुद्रुकमध्ये सरकारी दवाखान्यामध्ये मी पहिला गेलो, कारण साप बराच मोठा होता. मग मला जास्त म्हटलं त्रास व्हायला नको, मग मी सरकारी दवाखान्यात गेलो. तिथं सरकारी दवाखान्यामध्ये डॉक्टरांनी मला 2 ते 3 लस दिल्या. तिथून मग मला त्यांनी म्हणले तुम्हाला चांदवलीला न्यायला लागेल.
चांदवली.
मग मी चांदवलीला गेल्यानंतर मला त्रास व्हायला लागला. माझ्या अंगाला एकदम श्वासोश्वास घ्यायला त्रास व्हायला लागला आणि अंगाला एकदम टोचायला लागलं, फोड्या आणि अंगावर फोड्या खाजू यायला लागली.
फोड्या आल्या.
मग ते म्हणले वाशिमला चला. म्हणलं मला वाशिमला जायचं नाही. वाशिमला आमचा एक माझा मेवना वारल्यामुळं मी वाशिमचं नाव कॅन्सल केलं, तिथलं मला जायचंच नाही त्या वाशिमला. मला आमच्या पाहुणे मुंबईला होते, त्यांनी सांगितलं आपले नारायणगावला राऊत सरांचा दवाखाना आहे, तिथं तुम्ही डायरेक्ट जा.
राऊत.
मग लगेच आम्ही दुसरी ॲम्ब्युलन्स केली आणि डायरेक्ट आम्ही 20 ते अर्ध्या तासाच्या आतमध्ये इथं आलो. आणि इथं आल्यानंतर सरांनी आम्हाला ताबडतोब लगेच आतमध्ये घेऊन आम्हाला ट्रीटमेंट चालू केली. इथं सूज इतकी आली होती की फार मला छातीपर्यंत असे मला श्वासोश्वास सुद्धा घेता येत नव्हता, एवढी सूज. हात पण भरपूर सुजला आणि छाती पोट मागून पोट पण सुजलं होतं भरपूर, मला श्वासोश्वास सुद्धा घेता येत नव्हता. पण डॉक्टरांनी बरेच प्रयत्न केले. नंतर 2-3 दिवसामध्ये माझी सूज कमी कमी होत गेली. नंतर मग मला थोडा आराम पडत गेला.
विषारी आणि बिनविषारी जर साप आपल्याला ओळखता आले तर निश्चितपणे सुरुवातीचा जो मानसिक त्रास आहे तो कमी होण्यासाठी मदत होईल. परंतु विषारी सर्पदंश झाल्यानंतर मात्र रुग्णांनी किंवा नातेवाईकांनी अजिबात वेळ न दवडता रुग्णाला त्वरित जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेणं खूप गरजेचं असतं. रुग्णाला हॉस्पिटलमध्ये नेत असताना जर त्याला मिळेल त्या साधनाने आपण हॉस्पिटलमध्ये नेत असू, उदाहरणार्थ मोटारसायकलवर नेत असू, तर बऱ्याचदा रुग्ण बेशुद्ध होण्याची शक्यता असते. अशा वेळी रुग्णाला मोटरसायकलवर नेत असताना दोन व्यक्तींनी रुग्णाला व्यवस्थित मधोमध बसवलं पाहिजे आणि त्याचे पाय हे फूटस्टेपवर ठेवले पाहिजे. जीप किंवा गाडी किंवा ॲम्ब्युलन्समध्ये जर रुग्णाला नेत असू तर रुग्णाला शक्यतो डाव्या कुशीवर झोपलं पाहिजे. जर रुग्णाला उताना झोपवलं आणि तो बेशुद्ध असेल, त्याला उलटी जर झाली तर त्याची उलटी श्वासनलिकेत जाऊन तो गुदमरून मृत्यू देखील होण्याची शक्यता असते. त्यामुळं रुग्णाला हॉस्पिटलमध्ये नेत असताना अतिशय महत्त्वाची खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर जर दुर्दैवाने सर्पदंश झाला तर अशा रुग्णाला धीर देणंसुद्धा फार महत्त्वाचं आहे. रुग्ण बऱ्याचदा घाबरून जातो, त्याला हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता असते. त्यामुळं रुग्णाला धीर देऊन की तुला बिनविषारी साप चावला, विषारी जरी चावलेला असला तरी उपचार केल्यानंतर तो बरा होतो, हे सांगणं खूप गरजेचं आहे. त्याला धीर देणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुग्णाला आपण झोपून ठेवलं पाहिजे. बऱ्याचदा सर्पदंश हो अडगळीच्या अडचणीच्या ठिकाणी होतो. अशावेळी रुग्णाला मोकळ्या हवेत आणून त्याला झोपवलं पाहिजे. त्याचा हात किंवा पाय, जो सर्पदंश झालेला हात आहे किंवा पाय आहे तो स्थिर ठेवला पाहिजे. त्याला चालू दिलं नाही पाहिजे किंवा पळू दिलं नाही पाहिजे. त्याला स्थिर ठेवलं पाहिजे आणि त्वरित जवळच्या हॉस्पिटलमध्ये रुग्णाला घेऊन गेलं पाहिजे. हॉस्पिटलमध्ये जात असताना त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध आहेत की नाही, सर्पदंशाची लस उपलब्ध आहे की नाही, या गोष्टींची खात्री केली पाहिजे. अन्यथा रुग्ण एका ठिकाणावरून दुसऱ्या दवाखान्यात, तिसऱ्या दवाखान्यात फिरत राहतो आणि सुरुवातीचा गोल्डन आवर वायाला जाऊन रुग्ण गंभीर होण्याची शक्यता असते. हॉस्पिटलमध्ये जात असताना डॉक्टरांना आपण लक्षणं सांगितलं तर फारच फायदेशीर होतो. महत्त्वाचं म्हणजे जर उलटी होत असेल किंवा रुग्णाला श्वास घ्यायला त्रास होत असेल, जर डॉक्टरांना आपण ह्या गोष्टींची कल्पना देऊन ठेवली तर डॉक्टर उपचारासाठीची जी पूर्वतयारी आहे ती निश्चितपणे चांगली करू शकतात आणि रुग्णाला गेल्या गेल्या चांगले उपचार सुरू होऊ शकतात. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर ज्यावेळी रुग्ण हॉस्पिटलमध्ये पोहोचतो त्यावेळी लक्षणांवरून डॉक्टर लोक ओळखू शकतात की या रुग्णाला कोणत्या विषारी सापाने दंश केलेला आहे आणि त्याप्रमाणे ते तपासणी करून त्याच्यावर उपचार सुरू करतात. त्यामुळं अनेकदा रुग्ण सर्पदंश झाल्यानंतर साप शोधण्यासाठी किंवा साप मारण्यासाठी वेळ वायाला घालवतात. तर तसं न करता सर्पदंश झाल्यानंतर रुग्णाला जवळच्या हॉस्पिटलमध्ये लवकरात लवकर नेलं पाहिजे. जर शक्य असलं तर मोबाईलवर जर फोटो काढला सापाचा आणि तो डॉक्टरांना पाठवला तर त्याचाही निश्चितपणे फायदा होऊ शकतो.